नालासोपाऱ्यामधल्या बिलालपाडामध्ये राहणारा अखिलेश चव्हाण गेल्या 10 दिवसांपासून आपला भाऊ विजय याचा शोध घेत होता. त्या शोधादरम्यान त्याने भाऊ राहत असलेल्या धानीवबागच्या गांगडीपाडामधील ओम साई वेलफेअर सोसायटी जवळील झोपडपट्टीतल्या घरामध्ये तपासणी केली. दरम्यान त्याला फ्लॅटमधील फरशा या वेगळ्या लावलेल्या दिसल्या. त्याला संशय आला आणि त्याने त्या फरशा काढण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याला तिथं कसली तरी दुर्गंधी सुटल्याचं जाणवलं. त्याने आणखीन खोदलं असता त्याला बनियानीत एक मृतदेह दिसला. मृतदेह त्याचा भाऊ विजय याचा आणि हत्या केली होती विजयची 30 वर्षीय पत्नी कोमलने. पण कोमलने आपल्या नवऱ्याला इतक्या निर्घृणपणे का संपवलं? या हत्येचं कारण काय? हत्येचं अनैतिक संबंधाचा अँगल काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. काही वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजवरून चव्हाण कुटुंब हे मुंबईत कामाच्या शोधात आलं होतं. सुरुवातीला सगळ्यात मोठा भाऊ विजय याने मुंबईत सेंटरिंग कामाला सुरुवात केली. त्यानंतर त्याने आपला लहान भाऊ अखिलेश आणि पिंटूला सुद्धा मुंबईत बोलावून घेतलं होतं. बरेच वर्ष एकत्र राहिल्यानंतर जवळपास वर्षभरांपूर्वी विजयने आपली पत्नी चमनदेवी उर्फ कोमलला 1.5 वर्षाच्या मुलासोबत मुंबईला बोलावून घेतलं. त्याच दरम्यान अखिलेशचं सुद्धा लग्न झालं होतं. त्यामुळे वर्षभरापूर्वी हे तीनही भाऊ वेगवेगळे राहायला लागले. विजय नालासोपाराच्या धानीवबागच्या गांगडीपाडा येथील ओम साई वेलफेअर सोसायटी जवळ असणाऱ्या झोपडपट्टीत राहत होता, तर अखिलेश हा आपल्या पत्नीसह बिलालपाड्यात राहायचा. दरम्यानच्या काळात त्यांच्या सेंटरिंगचा व्यवसाय चांगला सुरू होता. तेव्हाच नालासोपाऱ्यात अखिलेशला एक मोठ्या कामाची ऑफर आली, पण त्याने आपला भाऊ विजय याला त्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी सांगितलं आणि तो त्याच्या अंडर काम करत होता. आता विजय चव्हाण कामानिमित्त दिवसभर घराबाहेर असायचा, पण त्याची पत्नी कोमल ही एकटीच घरी राहत होती. झोपडपट्टी असल्यामुळं घरही छोटं होतं. या कोपऱ्यात बोललं की शेजारच्या घरात आवाज जाईल असं. आणि त्या शेजारच्या घरात मोनू शर्मा नावाचा एक 20 वर्षाचा तरुण होता. कोमल घरी एकटीच असल्यामुळे आणि मोनू शर्मा हा शेजारी असल्यामुळे त्यांच्यात वारंवार बोलणं होत होतं. कधी कधी तर मोनू हा तिच्या लहान मुलाला फिरायला घेऊन जाण्याच्या बहाण्याने यायचा. कोमललाही त्याच्यासोबत गप्पा मारायला आवडत होत्या. आपल्या पतीकडून जो वेळ कोमलला भेटत नव्हता तो तिला 20 वर्षाचा मोनू देत होता. त्याच मोनूचा मित्र सर्वेश गिरीची नाक्यावर मोबाईलचं दुकान होतं. त्यामुळे कोमलला रिचार्ज असो किंवा मोबाईलच्या इतर वस्तू मोनू हा तिला सर्वेशच्या दुकानातून आणून देत होता. असं करून त्यांच्यात अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. आता कोमल आणि मोनू गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून एकमेकांसोबत अनैतिक संबंधांमध्ये होते. पण त्यांनी पती विजय चव्हाणची हत्या कोणत्या कारणांवरून केली आहे याचा खुलासा झाला नाहीये, कारण सध्या ते दोघेही फरार आहेत. असा अंदाज लावण्यात आलाय की विजयला पत्नी कोमल आणि शेजारी मोनू शर्माच्या अनैतिक संबंधाची माहिती लागली असावी. तर दुसऱ्या बाजूने असंही सांगण्यात येतंय की कोमल आणि मोनू यांना पळून जाऊन लग्न करायचं असावं. पण कारण काहीही असो, त्या दोघांनी विजयची हत्या केली आहे हे निश्चित.
जवळपास 15 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास कोमल आणि मोनूने मिळून विजयला मारून टाकलं. त्यानंतर आपल्या घरातच त्याचा मृतदेह 6 फुटांचा खोल गड्डा खोदून पुरून टाकला आणि त्यानंतर 2 दिवसांनी नाक्यावरून काही मजुरांच्या मदतीने घरात 2 बाय 2च्या 4 फरशा बसवल्या. दुसऱ्या बाजूने विजय आणि अखिलेशने जे सेंटरिंगचं काम केलं होतं त्या कामाचे पैसे घेण्यासाठी मालक त्यांना बोलवत होता. त्यासाठी अखिलेशने विजयशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फोन हा बंद येत होता. त्याने जवळपास 2 दिवस त्याच्या फोनवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अशात मग अखिलेशने आपल्या वहिनीला कोमलला फोन लावला. तेव्हा तिने सांगितलं की ते कामानिमित्त कुर्ल्याला गेलेत. त्यामुळे अखिलेशने पुन्हा 2 दिवस वाट पाहिली आणि त्यानंतर थेट त्यांच्या घरी गेला. तेव्हा त्याला घरात कोमल ही एकटीच दिसली. त्याने तिला विचारलं की विजय कुठे? त्यावर कोमल पुन्हा त्याला म्हणाली की तो कुर्ल्याला कामाला गेलाय. 19 जुलैला शनिवारी रात्री कोमल ही आपल्या 1.5 वर्षाच्या मुलाला घेऊन मोनू सोबत पळून गेली. तर 20 जुलै रोजी रविवारी अखिलेश हा पुन्हा विजयच्या घरी आला. तेव्हा त्याला घरी कोणीच नसल्याचं दिसलं. दरम्यान त्याने विचारपूस केली असता आजूबाजूच्या लोकांकडून त्याला कोमल आणि मोनूबद्दल कळालं. दरम्यान मोनूचा मित्र सर्वेश, ज्याची नाक्यावर मोबाईलचे दुकान होती, तो अखिलेशला पेल्हार पोलीस स्थानकात कोमल बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यास घेऊन गेला. तसंच अखिलेशने जवळ राहणाऱ्या नातेवाईकांना, इतर ओळखीच्या लोकांना याची माहिती दिली होती. दरम्यान 21 जुलै म्हणजेच सोमवारी vijay chauhan हा बेपत्ता असून त्याची पत्नी कोमल ही मोनू सोबत पळून गेल्याची माहिती परिसरात पोहोचली. लोक अखिलेशला त्याच्याबद्दल विचारणा करत होते. त्याच दरम्यान एका व्यक्तीने त्याला सल्ला दिला की घरात शोध काहीतरी भेटेल, म्हणून तो आपल्या काही ओळखींच्या लोकांसोबत विजयच्या घराची झडती घेऊ लागला. त्यावेळी त्याला लक्षात आलं की घरात नवीन फरशा बसवण्यात आल्यात आणि त्याही 2 बाय 2च्या 3. आता अखिलेशच्या मनात शंकेला पाल फुटली होती. त्याने आपल्या काही मित्रांसोबत त्या फरशा काढल्या तेव्हा त्याला एक बनियान दिसली आणि त्याखाली कुजलेला मृतदेह. मृतदेह पाहताच अखिलेश हा बेशुद्ध पडला. तर उपस्थित लोकांनी पोलिसांना फोन लावून घटनास्थळी बोलावून घेतलं. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला आणि जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. सध्या कोमल आणि मोनू फरार असून नाक्यावर मोबाईल दुकान असलेला सर्वेश गिरी सुद्धा फरार झालाय. पोलिसांकडून त्यांचा तपास केला जातोय. सर्वेश याने आपली वहिनी आणि मोनूला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप अखिलेशने केलाय. दरम्यान माध्यमांनी अखिलेशला प्रश्न विचारला की तुला कधी कोमलवर संशय आला नाही का? त्यावर तो म्हणाला की मी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझी वहिनी असं करेल. अखिलेशचा आपल्या वहिनीवरील हाच विश्वास तिला पळून जाण्यास मदतीचा ठरला असावा. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.